नमस्कार सगळ्यांना नमस्कार. आवाज येतोय का बाबा ना बहिण?
येतोय की जनरेटरचा.
हा, ते काय झालंय, लाईट गेलेली, लाईट दवाखान्याची लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे जनरेटर चालू केलेलं आहे. तर आता बराच वाढव झाला, आपण दवाखान्यात पोच झालेलो आहे इथं. पण कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे, दाजी कसं आहे, दाजीला सध्याच्याला टाईम मिळाला तरच दाजी व्हिडिओ बनवतो, नाही तर बनवित नाही व्हिडिओ. सध्याच्याला कसं आहे, दाजी कामात आहे. पण आता काय झालं की आता तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला काय सगळं सांगायची गरज नाही आहे. आता काल रात्री आपण कामावून आलो, असंच नुसतं चहा पिलोन सासूबाईला आणाय गेलो आपण काल.
ट्रीटमेंट चाललंय ट्रीटमेंट.
हा, दाजी नुसता चहावर होता काल, तर रात्री दोन दीड का दीड वाजता जेवलो बरं आपण, रात्री दीड वाजता जेवलो ना.
हा.
नुसता चहावर होता दाजी, तर रात्री दीड वाजल्या दाजीला जेवायला. रातभर तुम्हाला सांगतो झोप नाही, झोप बी येईना, काहीच व्हायना. तरी लव सकाळी लवकर उठलो, आता दवाखान्यात जायचं म्हणल्यानंतर मग तर झोपून जमन का? हा, आता तुम्हाला सांगतो आज दाजीने सुट्टी काढली कामावून, आज दाजीने सुट्टी काढली खास आपलं सासूबाईला दवाखान्यात आणायसाठी. तर ट्रीटमेंट चालू झालंय आपल्या सासूबाईचं दवाखान्यात तिथं. तर बघू आता कसं आहे बाबा ना, पण आपल्या पद्धतीने जेवढं तुमची पूनमताई दाजी जेवढं आपल्याच्याने होईन तेवढं तर आपण तर प्रयत्न करणार आहेत भरपूर, असं काय नाही. काय झालं सकाळी बी आहे ना उशीर झाला भरपूर, दाजीने उलच आपलं थोडं पोहे खाल्ले होते आणि मग गाय गडबडीने उशीर झाला निघता करता पार तुम्हाला सांगतो साडे अकरा पावणे बारा वाजल्या तिथूनच. आता तुम्हाला माहिती आहे दवाखाना ही करायचं म्हणल्यानंतर ही लागत ही, हा मग आता ह्याची ह्याची सोय करायला गेलतो दाजी,
दाजी गेलतो सोय कराय ह्याची. दाजीला सोयच होत नव्हती, काय सांगायचं दाजी हिंडून फिरून हिंडून फिरून आला सोय करून द्यायची.
काय सांगू तुम्हाला आता, हाय ती बरे. ह्याची ह्याची सोय करता करता दाजीला बा पावणे बारा वाजल्या गावातच तिथं, काय करावं मग आता? हा
आणि त्याच्यात आधी माझा दोन दिवस दवाखाना झाला होता, पण दाजीचं मोकळं झालं त्याला सगळं
काय काय अवघड झालंय सगळं आता. पण कसं आहे सांगता कोणाला? हम्म अहो का दाजीला दाढी करायला सगळं सवड नाही, कटिंग करायला सगळं सवड नाही, कशाला सवड नाही? हा मग आता चला मी म्हणतो तारमळ तर होणारच आहे, त्यात काय वाद नाही आहे. पण मला आनंद आहे भावानं पण कशात माहिती का, आपल्या बायकोला जरा तुमच्या पूनमताईला जरा बरं वाटायला लागलं, ह्याच्यात आनंद आहे मला.
शंभर पैकी शंभर मधला पाच टक्के गुण सध्याच्याला मला आहे. दोन तीन दिवसात, दोन चार दिवसात म्हणजे हो का हो का मान हो का हो का.
हा जे
आणि पाठ आहे ना असा दगड बांधल्यावानी व्हायची माझी, आणि मला असं बसू वाटत नव्हतं, कुठं फिरू वाटत नव्हतं. आता माझी अवस्था फिरण्याची नसती, मी म्हणलं असतं की मला दगड घाला पण मला हलवू नका.
बरं काय आहे, भरपूर पेशंट लांब लांबून येतात बरं का, पुणा मुंबई लय लांबून लांबून पेशंट येते त्या ठिकाणी. तर तुम्हाला मी पूर्ण म्हणजे इथलचं दवाखाना, इथलचं म्हणजे स्टँडच्या समोरच दवाखाना येऊ काय लय लांब नाही, हायवे रोडला चिकटूनच दवाखाना आहे,
दाखवलं की तुम्हाला
दाखवला आहे का? हां, तसं बी दाजी बी आता व्हिडिओ बनवतोय मला तर तुम्हाला लोकेशन सगळं दाखवणार आहे. ज्यांना बी कोणाला दवाखान्यात यायचं असेल ना तर दवाखान्याचं नाव.
बिनधास्त डोळं झाकून या, पैसा गेल्या सरशी निदान देव काय म्हणत, नारळ फोडल्या सरशी देव पावतोय, कशात बी गमत आहे, पैसा गेल्या सरशी फरक पडतोय.
हा हा आणि तसं काय नाही, ह्या डॉक्टरांचा बी चॅनल आहे, ती बी त्याच्यावर व्हिडिओ बनवत्यात टाकत्यात त्यांच्या पद्धतीने. निसर्ग उपचार तज्ज्ञ डॉक्टर तन्वीर देशमुख, गॅलक्सी निसर्ग उपचार केंद्र राहुरी, हाडाच्या शरीराच्या मानेच्या कंबरदुखी, गुडघेदुखी, संधिवात, जुनाट सवी काय संधिवात, खांदा आखडणे, म्हणजे हे तुमच्या पूनमताईला प्रॉब्लेम होता बघा. परत पॅरालिस, सायटिका, मुंग्या येणे, परत गॅप पडणे, झीज होणे इत्यादी आजारावर. आता मी तिथं वाचलं आतमध्ये एक बोर्ड आहे तुम्हाला सांगतो, म्हणजे उष्णता, ज्याला उष्णता आहे वाताव, म्हणजे भरपूर याच्यावर म्हणजे इथं उपचार होत्यात आणि ती बी आयुर्वेदिक आहे, बिगर ऑपरेशनचं आहे सगळं उपचार आहे तिथं. आणि मग तुम्ही सांगा कसं होतं की आता तुम्हाला माहिती आहे प्रत्येक मोठमोठ्या दवाखान्यात जायचं म्हणलं की ऑपरेशन शिवाय पर्याय नाही आहे. आणि काय होतं की ऑपरेशन करून बी सक्सेस होत नाहीत. तर आपल्याला खरं तर यो दवाखाना खरंच म्हणजे योग्य वाटला बरं का, तुमच्या पूनमताईला फरक पडला जरा, म्हणूनच आपण मग आपल्या सासूबाईला ह्या दवाखान्यात घेऊन आलो. बरं आता तुम्ही सांगा, इंदापूर गाड्याने गाडी भाड्याने केली, परत तिथून आपल्या श्रीगोंद्यावरून परत इथं या दवाखान्यात ह्या दवाखान्यात परत भाड्याचा खर्च गाडीचा, ह्या दवाखान्यात काय होईन तो खर्च. म्हणजे कसं आहे भावांनो बहिणींनो, पैसा मी काय म्हणतो पैसा जाय नका, पण मेन कसं आहे गुण महत्वाचा आहे, फरक महत्वाचा आहे. हा तर मी तुमची पूनम ताई दाजी आज ही काय आपले सा सुमनबाई बी आल्यात, आता आपले बबनदाजी ती बी म्हणले होते येतो संघ, पण आता काय घरी काय सगळी सोयी नसल्यामुळे मग नाही आली. पण आता कसं आहे भावांना बहिणो, आणि इथं म्हणजे कसं आहे संघ फक्त एकच माणसाची गरज आहे, ज्यादा माणसाची गरज बी नाही. इथं सगळे सुखसुविधा आहे, सगळे सिस्टरीन येतं, मुलं मोठा जवळ डबल टिबल मधली म्हणजे बिल्डिंग आहे इथं. परत तपासण्या पलीकडे बी चालू आहे, इकडे बी चालू आहे. चांगला मोठा दवाखाना आहे आणि भरपूर लोक आहेत त्यात, भरपूर म्हणजे इथं सगळं म्हणजे शंभर टक्के तर फरक पडतो इथं, असं काय नाही. बरं चला आता भावांना बहिणींनो, मी काय करतो तुम्हाला आता इकडचं बाहेरचं मी लोकेशन तुम्हाला दाखवणार आहे. दवाखान्याबद्दल तर तुम्हाला माहिती दिली. आता बघू ट्रीटमेंट तर चालू आहे सासूबाईला आपल्या, अजून तर काय ती दोन तास तर काय बाहेर येत नाही.
हा, ती सगळं झाल्याशिवाय.
हा सगळं त्यांच्या ज्या थेरपी म्हणजे तपासण्या आहेत तोपर्यंत काय सासूबाई बाहेर येत नाहीये. ज्या वेळेस बाहेर येईल त्यावेळेस आपण तुमच्या समोरच विचारू काय फरक काय. कारण ज्यावेळेस तुमची पूनमताई आपण या दवाखान्यात आणले होते त्यावेळेसच इथूनच बाहेर पडली, त्यावेळेसच तुमच्या पूनमताईला जरा ही सगळं बरं वाटलं होतं, हलका हलका वाटायला लागलं जरा.
अहो माझं अजून दुखतंय की दुखतं की जास्त असं ब- प्रवासाचा परत असा ताण पडला ना, असा हिंडाय फिरायचा परत बसण्याचा होतं की, पण आहे ना जी मेन होतं का म्हणजे असं दगड बांधल्यावानी व्हायचं पाठीला, म्हणजे असं.
हा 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 उघडल्यावानी.
हा, आणि ती जरा अं, ही आहे जरा कंट्रोल मध्ये, म्हणजे थोडं बसायला.
हा मग अहो तूप खाल्लं की रोग येत नाही ना, त्याला टाइम लागतो दुखणं.
आणि आता इथं खड्ड पडलेत आहे ना माझ्या,
आता ही तुम्हाला माहिती आहे तुमच्या पूनमताई जवळजवळ चार पाच वर्ष झालं आजारी ती दुखत आहे ती. आता सासूबाईचं बी बारा दिवस वर्षाचं आहे ती, त्याच्यामुळं मी ही क्लिअर व्हायला जरा टाइमच लागणार आहे ना. हम्म बरं असू दे. आता मी कसं आहे तुम्हाला जरा बाहेर आता आपली गाडी जी भाड्याने केलेली गावातली जे ती लावली तिकडे हायवे रोडच्या कडं लांब सावलीला तिकडं. आता आपण दवाखान्याच्या बाहेर बसलेलो इथं. आता मी जाजी फिरत फिरत तुम्हाला पार गाडीकडे जाणार, तिकडे दाखवणार आहे तुम्हाला. ए माझी गाडी आवश्यकता आहे का आता काय?
या ना चक्कर मारून हिंडून आवश्यकता म्हणजे अं, आपलं फिरून या होय.
हा आणि फोन तर आहेच ना जवळ, फोन करायचा आलो तर लगेच. काय लय लांब आहे काय दवा.
चालतंय, आम्हाला एखादी बाटली भरून आणून
ही काय बाटली आणली पाण्याची भरून मी.
बघू ते. या मग.
आणि खरं तर तुम्हाला सांगतो माहिती आहे का, सासूबाईला तर आम्हाला वाटतं की शंभर टक्के तर फरक पडेल. आणि मग तुम्ही सांगा इतक्या लांब दवाखान्यात आणायचं ना, म्हणजे आणायचं म्हणजे तुमच्या पूनमताईला फरक पडलाय म्हणूनच आपण पेशंट आणलं ना परत इथं. हा पण चला असं आता तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यात मी आता सगळं लोकेशन दाखवणार आहे. हो का, समोर बोर्ड दिसतोय तुम्हाला दवाखान्याचा लावलेल्या, म्हणजे दवाखान्याच्या बाहेर जे बोर्ड आहे ना ते बोर्ड लावलेला आहे तुम्हाला. हे दवाखाना आहे मोठा. तर चला आपलं जाऊ फिरायला. फिरायला म्हणजे दाखवणार आहे तुम्हाला मी. हे असंच हायवे रोडला आहे, काय हायवे रोडच दिसतोय तुम्हाला डायरेक्ट तिथून. जवळ आहे, काय लय लांब नाही तेवढं, काय नाही काय नाही काय नाही. आणि हायवे रोडला चिकटूनच ही आहे, बस स्टँड आहे, bus stand, S T stand. काय हायवे रोड लागला. बस स्टँड तिथं पलीकडे जरा थोडं. हे काय इथं बी बोर्ड आहे, गॅलक्सी निसर्ग उपचार केंद्र. तर हायवे रोडच आहे, त्याच्यामुळे भरपूर वाहन असं आहे. आणि हायवे रोडला चिकटूनच दवाखाना आहे. इथं बोर्ड इथं दिसलं दिसतंय तुम्हाला. आता आपली गाडी लावली पलीकडे तिकडं, तो का तिकडे इर्टिगा दिसती, पांढरी गाडी दिसती, ती गाडी लावलेली आहे सावलीला.
तर भावानं बहिणींनो, तुम्हाला सगळं मी दाखवलं सगळं, अशा अशा ठिकाणी म्हणजे दवाखाना आहे. तर आता काय भावानं बहिण, मी आता काय बोलणार नाही जास्त काही. आता मी जातो त्यांच्याकडे परत, तुमच्या पूनमताईकडे आपला बसतो तिथं बाहेर. अजून आपल्याला कसं आहे, दोन एक तास तरी आपल्या इथं जाणार आहे. जो जोपर्यंत तपासण्या होत नाहीत अजून दोन एक तास तरी आपल्याला दवाखान्यात म्हणजे इथून निघायला लागणार आहेत. आता दाजीला कसं आहे, आपल्याला इथून निघायला जवळपास मला वाटतं सहा तरी वाजणार आहेत, सहा. आणि दाजीला शक्यतो इथून जाऊन आपल्याला कामाला जायचं नियोजन आहे, जर इथून लवकर गेलो तर. आणि जर उशीर जर झाला तर मग नाही, मग जाऊ द्या मग, आहे का नाही. तर बघू मग कसं आहे भावानं बहिणं, तुम्हाला तर व्हिडिओ येतच राहणार आहे, तर असं काय नाही. म्हणजे आता आपल्या सासूबाईला दवाखान्यात आणले मला किती फरक पडला आहे, काय झालंय काय नाही, इथं तुम्हाला तर अपडेट रोजची रोज तर येणारच आहे. तसं दाजीचा जरी व्हिडिओ नाही आला तरी तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ तर येणारच. चला मग बाय बाय सगळ्यांना.